मराठेशाहीतील खंदे समर्थक महादजी शिंदे व तुकोजी होळकर आणि अहिल्याबाई होळकर हे 1793 ते 94 या 2-3 वर्षात मरण पावले आणि तिथून होळकर व शिंदे यांच्या घराण्याची भांडणे पूर्ण टोकावर जाईल इतकी वाढली आणि मराठेशाहीला शेवटची घरघर लागली. नाना फडणीसांच्या मृत्यूनंतर 1800मध्ये दुसऱ्या बाजीरावांकडे सत्ता आली. त्यांच्याबरोबर दौलतराव शिंदे होते. दुसरे बाजीराव हे दौलतरावांच्या पूर्ण आहारी गेले होते. विठोजी होळकरांना हत्तीच्या पायी दिल्यानंतर यशवंतरावांनी पुणे लुटले. यशवंतरावांनी शिंदे होळकर हे एकत्र यावेत म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा केली. त्यांच्यात मात्र नावापुरती दिलजमाई झाली, पण युद्धात मात्र नाही. नंतर इंग्रजांशी स्वतंत्र करार करून ते नाममात्र सरदार राहिले आणि आयुष्यभर इंग्रजांचे दास म्हणून राहिले. मल्हारराव होळकर आणि राणोजी शिंदे हे दोघे बाजीरावांचे खास सरदार होते. होळकरांना माहेश्वरी आणि शिंदेंना ग्वाल्हेरला कायमस्वरूपी ठेवून स्वराज्याचा मुघल व राजस्थानवर कायमचा वचक ठेवला. शिंदे, होळकर व पवार यांना सैन्याचा खर्च भागवण्यासाठी मध्य प्रदेशातील सुपीक माळवा हा प्रांत देण्यात आला. उदाजी पवार आणि सवाई माधवसिंगच्या युद्धात पेशव्यांचे एक सरदार कसुजी गणेश यांना मदत न करता शिंदे होळकर यांच्याविरुद्ध सवाई माधवसिंग यांना मदत केल्यामुळे पवारांना धारचा मान देण्यात आला, जो आकाराने कमी होता. मराठ्यांनी मोगलांद्वारे राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बंगालपर्यंत चौथाईचा हक्क आपल्याकडे ठेवला आणि होळकरांची आणि शिंदे यांची दोघांची बीजे इथे चौथाईच्या हक्कात रोवली गेली. 1738मध्ये भोपाळच्या युद्धात निजामाला हरवल्यानंतर माळवांचे हक्क शिंदे होळकर यांच्याकडे आले. पहिले बाजीराव 1740ला तर 1745ला राणोजी शिंदे मरण पावले. नंतर जयाप्पांकडे ग्वाल्हेरचा कारभार आला. राणोजी शिंदे व मल्हारराव यांच्यात सर्वात प्रथम फरक जाणवला तो 1735मध्ये, जेव्हा राणोजींनी महिनाभरातच चिमाजी आप्पांकडे मल्हाररावांची दोनदा तक्रार केली की मल्हाररावांनी मैदानात यायला उशीर केला होता. मल्हाररावांच्या सुस्तपणामुळे सैन्याचा खर्च वाढत आहे. दुसरे म्हणजे जयाप्पा शिंदेंचे मल्हारांबरोबर जास्त काही पटत नसल्यामुळे आघाड्यांवर व युद्ध करताना ते नाराज असायचे. 1755ला नागोरच्या युद्धात राठोडकडून जयाप्पांना वीरमरण आले. तर कुंभेरीच्या वेढ्यात मल्हारराव होळकर यांच्या मुलाला म्हणजे अहिल्याबाई होळकर यांचे पती खंडेराव हे एका बंदुकीच्या गोळीचे शिकार झाले. त्यामुळे जयाप्पांच्या मृत्यूची होळकरांवर संशयाची सुई तर खंडेराव यांच्या मृत्यूला शिंदे जबाबदार अशी शंका दोघांच्याही मनात आली. जयाप्पा शिंदेंच्या मृत्यूनंतर दत्ताजींनी जयाप्पांच्या मुलाला जनकोजीला गादीवर बसवले. दत्ताजी शिंदे पेशव्यांचे भरोसेमंद सरदार होते. त्यामुळे देखील मल्हाररावांच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली.
मल्हाररावांनी नजीब खानला आपला मानसपुत्र मानले होते. बुराडी घाटात नजीबद्वारे दत्ताजी शिंदे यांचा वध झाला. त्यात होळकरांनी वेळ काढूपणा केल्याचे आरोप जनकोजी शिंदे यांनी केले. पानिपतच्या युद्धात अख्खे शिंदे घराणे संपले, फक्त महादजी शिंदे उरले होते, तेही एक पाय आदू घेऊन. पण त्यांच्या मनात मल्हाररावांविषयी आढी राहिली होती. पुढे 1766ला मल्हाररावांचे निधन झाले, परंतु महादजी शिंदेंनी अहिल्याबाईंना योग्य तो मान दिला. तुकोजी होळकर आणि महादजींमध्ये विशेष सख्य नसले तरी पानिपतच्या युद्धामुळे त्यांनी दोघांनी समंजसपणा दाखवला व युद्धानंतर ओढवलेल्या गंभीर प्रश्नांसाठी एकत्र आले आणि राहिले. मराठ्यांच्या राज्याला घरघर लागली ती दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या ढिसाळ कारभारामुळे आणि शिंदे व होळकर यांच्यातील वादामुळे. त्याचवेळी दौलतराव शिंदे व होळकरांच्यात पुन्हा वादविवाद व भांडणे चालू झाली. त्यात तेल ओतण्याचे काम दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी केले, ते विठोजी होळकर यांना हत्तीच्या पायी देऊन. या घटनेमुळे रागाने तीव्र झालेल्या यशवंतराव होळकरांनी पुणे जाळले. यशवंतरावांची खूपच दहशत त्यावेळी सगळीकडे बसली होती. इंग्रजही त्यांना घाबरत होते. तरी एवढे असूनही यशवंतरावांना दौलतरावांशी तह करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना अपयश आले. 4 जुलै 1801मध्ये यशवंतरावांनी उज्जैनमध्ये शिंदेंवर हल्ला केला. त्यात शिंदेंचा सेनापती जॉन हेसिंग होता. त्यात शिंदे यांचे 3000 सैनिक मारले गेले. 1802मध्ये होळकरांनी पुन्हा पुण्यात शिंदेंना हरवले. त्यानंतर त्यांनी पुन्हा संधीचा प्रयत्न केला. दुसऱ्या मल्हाररावांच्या मुलाला मान्यता द्या, तसेच काशीरावांच्या जागेवर खंडेरावांच्या मुलाला मान्यता द्या, अशा अतिशय साधारण मागण्या यशवंतरावांच्या होत्या. परंतु त्यांच्या कोणत्याच मागण्यांची दखल पेशव्यांनी घेतली नाही. त्यामुळे खवळलेल्या यशवंतरावांनी नंतर जळगाव, नगर, नाशिक, सिन्नर, कुरकुंभ जिंकले. जवळपास सारे मराठा राज्य त्यांच्याकडे गेले. त्यावेळी हडपसरजवळ शिंदे, पेशवे व यशवंतराव होळकर यांच्यात युद्ध झाले. त्यात पेशवे हारले. त्यानंतर दुसरा बाजीराव पेशवे बिठूरला पळून गेले. यशवंतरावांनी त्यांना पुन्हा पुण्यात पाय ठेवू नये म्हणून सांगितले. त्यानंतर यशवंतराव यांनी कोकण काबीज केले आणि तिकडे दुसऱ्या बाजीरावने मराठेशाहीतील सर्वात मोठी ऐतिहासिक चूक केली, ती म्हणजे इंग्रजांबरोबर वसईचा तह करून. मराठा सरदारांच्या पराक्रमावर उभे राहिलेले अख्खं साम्राज्य जणू इंग्रजांच्या हातात देण्याचं काम दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी वसईच्या तहात केले. धन्यवाद.